नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज स्वामी पुण्यतिथी होती आणि अर्थात सगळ्यांच्या बाबतीत हीच गडबड असेल की लवकर उठून काही महिलांना केंद्रात जायचं होतं आणि ज्यांचं घरात पारायण आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त तारेवरची कसरत होती, लवकर उठून आवरायचं होतं. तर मी पाच वाजता उठली, आधी घर झाडझूड फरशी केली आणि नंतर मग स्वामीचरित्र आणि सॉरी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली आणि ते वाचून झाल्यावर मग पटकन स्वयंपाक केला. स्वयंपाकाला काही जास्त खूप पदार्थ करणार नव नव्हती, फक्त वरण भात, श्रावणी शेंगा, खीर, पुरी आणि पोळ्या असा स्वयंपाक होता. म्हणून मग लवकर वाचन झालं. शार्प पाच वाजता मी वाचायला बसली आणि नंतर माझं मग मला सात वाजले सगळं वाचायला. सातला पटकन स्वयंपाकाला सुरुवात केली आणि सुर सुरुवात केल्यामुळे आणि असं असतं की महाराजांची पण साथ होती. थोडेसे सात दिवस जरा अडचणीत गेले किंवा परीक्षा बघितली असं म्हणायला हरकत नाही, पण असं होतं की पटकन पटकन स्वयंपाक केला. आणि छोटा छोटा क्लिप तुमच्यासोबत मी शेअर केला की खीर बनवली. आता श्रावणी शेंगा तुम्हाला दाखवल्या मी. बऱ्याच महिलांना अजूनही असा प्रश्न पडतो की श्रावणी शेंगा म्हणजे काय, तर त्या वालाच्या शेंगा का? आता आमच्याकडे वालाच्या शेंगा वेगळ्या असतात, तुम्हाला मी ज्या दाखवल्या त्या श्रावणी शेंगाच होत्या. तर इकडे मी खीर बनवली. खिरीमध्ये ना मी पेढा टाकला, कारण मला खवा मिळाला नाही म्हणून मग मी पेढा टाकला आणि सगळं आवरून झालं. मग न नंतर सूर्याला रोज मी अर्घ्य देते, तर सूर्याला अर्घ्य वगैरे देऊन झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं की व्यवस्थित सेवा होणं, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करणं, कारण जेव्हा तुमच्याकडे लहान बाळ असतं, कुठलीही वस्तू करताना, कुठली गोष्ट करताना खूप एकदम तुम्हाला हळूहळू करावी लागते, हळू आवाज आला पाहिजे. मग त्याच्यामुळे आज मी वरण भात पण डायरेक्ट गॅसवर शिजवला. कधी दोन शिट्ट्यात शिजणारं माझं वरण आज मला बराच वेळ लागला वरण शिजवायला. असो, तर हे सगळं आवरलं. बघा तुम्हाला आता मी श्रा श्रावणी शेंगा दाखवते कशा आहेत त्या. तर ह्या श्रावणी शेंगा आहे. काही काही ठिकाणी याला आता प्रत्येक गावाला याला वेगवेगळ्या भाषेत बोललं जातं. आता सगळा स्वयंपाक हा कांदा लसूण विरहित होता, म्हणजे कांदा लसूण टाकायचा नव्हता. तर आता श्रावणी शेंगा कशा करायच्या, काही ठिकाणी कांदा टमाटा वगैरे टाकून केला जातो, पण आमच्याकडे मूळतः अशीच केली जात जाते की फक्त लाल मिरची किंवा हिरवी मिरची, हळद आणि मीठ या पद्धतीनेच तुम्हाला श्रावणी शेंगा करायच्या असतात. आणि हे वाफेवर भाजी करायची, खूप छान लागते आणि म्हणजे हेल्दी पण असते. आमच्या घरात हप्त्यातून एकदा तरी अशीच भाजी केली जाते. आणि आजचाही स्वयंपाक कांदा लसूण विरहित असल्यामुळे मग हेच बन बनवायचं होतं. असो, माझा पटकन स्वयंपाकही करून झाला. स्वयंपाक करून झाल्यावर ना मला फुलं आणायला जायचे होते आणि सव्वा आठ वाजले. मग म्हटलं सव्वा आठ वाजले तर आधी पहिले चहा घेऊया, कारण चहा एकदम महत्त्वाचा असतो कुठल्याही गोष्टीला ताकद आणण्यासाठी. तर मग चहा घेतला, नंतर फुलं वगैरे आणायला गेली आणि न नंतर सेवेला लागली. आता असं झालं ना की गुरुचरित्र पारायणाची सांगता झाली, मग जोडपं जेवू घालायचं, तर ब्राह्मण जोडपं तर मला कधी मिळालंच नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि माझ्या ना पुऱ्या पण बाकी होत्या, मग मी ना फुलं घेऊन आली आणि पुऱ्या पण केल्या. आता एक सांगायचं की ब्राह्मण जोडपं मला मिळालं नाही, म्हणजे माझ्या ओळखीचं पण नाही आहे.
मग आमचे जे गुरुजी आहे ना त्यांना मी शिदा देते. आता प्रत्येक गुरुजी तुमच्याकडे जेवायलाच येईल असं नाही, काही जणांचे काही रूल्स असतात की कोणी परान्न कधी घेतच नाही किंवा काय असेल. मग माझा जो कोरडा शिदा असतो तर मी तो त्यांना दिला. नंतर महाराजांच्या मूर्तीवर थोडंसं दूध अर्पण केलं. दूध अर्पण केल्यानंतर दह्यांचा अभिषेक केला, दही लावलं मूर्तीला. आणि त्याच्यानंतर जे आमच्याकडे ओरिजिनल चंदन आहे तर त्याची पण अशी छान पेस्ट बनवली आणि त्याने पण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला. आता अभिषेक हे सगळं करून झाल्यावर जो मूळ अभिषेक असतो ना आपला, जे आपण सेवा करून अभिषेक करत असतो, तर तो केला होता. आता सगळ्या गोष्टीला मला एक तास आरामशीर लागला, सगळे वस्त्र वगैरे महाराजांना घालून. तर ह्या पद्धतीने तर छान महाराजांनी सेवा करून घेतली आणि शांतता होती मेन म्हणजे, कोणी घरात आरडाओरडा करायला नव्हतं आणि एका बैठकीत झाली याचा पण आनंद आहे. नाहीतर लहान बाळ असलं की पाच पाच मिनिटाला उठावं लागतं. तर छान झाली सेवा. सकाळी सकाळी ना सूर्याची किरणे, म्हणजे जेव्हा मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत होते ना, तर सु सकाळी सकाळी सूर्याची किरणे जेव्हा ग्रंथावर पडायची, महाराजांच्या फोटोवर पडायची ना, खूप छान वाटतं. आज पण काही तसंच घडलं. मी आरती करत असताना ना महाराजांच्या मूर्तीवर संपूर्ण सूर्यकिरणे पडली, जणू काय साक्षात सूर्यनारायण महाराजांचं दर्शन घ्यायला आले होते असं वाटलं. बघा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये नंतर दि दिसेलच. तर हा जो अभिषेक होता तर ते सगळं मंत्रस्तोत्र पठण करून मग महाराजांच्या मूर्तीवर सगळं अभिषेक करून झाला. अभिषेक करून झाल्यावर मग मूर्ती ताम्हणातून काढली आणि मग ती जागेवर ठेवली. मूर्ती स्वच्छ लाल वस्त्राने साफ करून घेतली. कधी कधी महाराजांचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की कधी कधी महाराजांच्या डोळ्याजवळ किंवा त्यांच्या कानात पाणी गेलेलं असतं, तर ते सगळं स्वच्छ केलं. आता महाराजांना वस्त्र परिधान करणं आणि इतके छान छान वस्त्र आले ना की कुठलं घालावं हा प्रश्न पडला होता, पण मला हे आवडलं. आणि त्याची टोपी खूप सुंदर, म्हणजे असं म्हणतो ना की रुबाबदार, आणि महाराज आहेतच आपले रुबाबदार. तर बघा तुम्ही, खूप सुंदर असं वस्त्र मी महाराजांना घातलं आणि टोपी वगैरे घातली. हिना अत्तर पण लावून झालं, त्याच्याबरोबर जो गंध आहे तो पण अर्पण केला. आणि चाफ्याचा हार आज घेणार होती, पण चाफा फार कमी होता, तर मग जे तीन चाफा उरला होता आणि कारण तर बऱ्यापैकी संपला होता. मी थोडंसं लेटच गेली, जवळजवळ सव्वा आठ वाजता गेले, सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान, सव्वा आठलाच गेली बरोबर. तर मग तेव्हा मला तीन चाफा भेटला. म्हटलं ठीक आहे, आता महाराजही समजून घेतील. आणि मग छोटंसं डेकोरेशन केलं. आणि माझं एक आहे खरं सांगू का, मी कितीही छान सजवण्याचा प्रयत्न केला, आधी ना फार आवडायचं आणि आत्ताही आवड आहे मला सजवण्याची, पण एवढंच की जेव्हा तुमचं बाळ छोटं असतं ना, मग तुम्हाला या गोष्टी जास्त करायला भीती वाटते, कारण कधी काय होईल सांगता येत नाही. असो, तरी इथे मी महाराजांना नैवेद्य अर्पण केला. गुरुचरित्राचे तीन नैवेद्य असतात आणि म्हणजे असे टोटल चार नैवेद्य असतात, कुळदेवी ग्रंथाचा, गुरुचरित्राचा आणि महाराजांचा, दत्त महाराजांचा असे नैवेद्य मी काढून ठेवले.
तर चला आपण नाश्ता करून घेऊया. धूप दीप लावून घेते. आणि तर बघा या पद्धतीने महाराजांना नैवेद्य पण दाखवला. तीन नैवेद्य इथे ठेवले, हे पण ठेवते आहे. आता हे काढेल मी आरतीच्या वेळेस, कारण नैवेद्य दाखवून झाला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आरती करून घेऊ आपण, आणि आरती झाली की आपल्याला केंद्रात पण जायचं आहे.
तर चला, महाराजांना माझी इतकी काळजी आहे की माझं एवढं सगळं करून झालं आणि आत्ता स्वामी उठला. तर आता मी आरती थोडीशी लेट करते, म्हणजे जवळजवळ आता साडेनऊ झाले असतील, तर आरती थोडीशी लेट करते. त्याच्याकडे बघते आधी, नैवेद्य दाखवून झाला आहे माझा. बघा इथे आरतीची वेळ झाली आहे आणि मी महाराजांच्या चरणांवर सूर्यकिरणे पडली आहे, किती छान दिसते बघा. हो बेटा थांब जरा. तर इकडे आरतीची वेळ झाली. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती घेतली, नंतर दत्त महाराजांची आरती घेतली आणि नंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती घेतली. त्याच्यामध्ये पंचप्राण ही आतुर झाली आणि आपली जी दिंडोरी प्रणित आरती आहे ती घेतली. जय जय सद्गुरू स्वामी समर्था. तर ह्या अशा तीन आरती घेतल्या मी. चार आरती झाल्या, महाराजांच्या दोन झाल्या, दत्त महाराजांची एक झाली आणि स्वामी समर्थ महाराजांची एक झाली. जेव्हाही आपण परमेश्वराची आरती करत असतो, मग ती कुठल्या पण देवाची असो, तर आरती म्हणजे काय, तर देवाला आतरकेतेने हाक मारत असतो आणि खूप छान असते. कुठल्या पण देवाची आरती घ्या बघा तुम्ही, जेव्हा आरती आपण म्हणत असतो, मन लावून आरती म्हणत असतो, तेव्हा खूप जास्त प्रसन्न वाटतं. आणि आज मला खरंच खूप छान वाटलं आणि महाराजांचे खूप आभारी आहेत, कारण गेले सात दिवस ना थोडेसे परीक्षेचे गेले गेले किंवा बऱ्याच अडचणी आल्या, माझी खूप चिडचिड झाली गुरुचरित्र पारायण करत असताना किंवा स्वामीला बरं नाही, या सगळ्या गोष्टी घडल्या. अगं हो ना बाई, घरातलं
मला आहे ना, मी किती पण झोपू शकते असं, पण एकदा झोपली ना का एकदा झोपली, पण मला रात्रभर झोपच नाही आली.
नंतर आम्ही केंद्रात आलो आणि केंद्रात मार्गदर्शन झालं होतं, आरती झाली होती, कारण ना नंतर मग स्वामीला पण जेव वगैरे घालायचं होतं, त्याला पण फ्रेश व्हायचं होतं, म्हणून मग मला उशीरच झाला. आणि इथे छानपैकी महाराज काढले होते आणि आपल्या ज्या साडेतीन शक्तिपीठ आहेत तर त्याही देवींचे सु सुंदर असे चित्रीकरण केले होते, रांगोळ्या काढल्या होत्या, खूप सुंदर वाटत होतं. आणि महाराजांचं दर्शन घेतलं. खूप खूप आभारी महाराजांचे की महाराजांनी आपल्याकडनं सगळ्यांकडनं छान अशी महाराजांची सेवा करून घेतली. खरं तर करता आणि करविता तेच आहे, आपण फक्त निमित्त मात्र. खूप महिलांचे प्रहर झाले, याग झाले, गुरुचरित्राचं पारायण झालं, मल्हारी सप्तशती झाली, दुर्गा सप्तशती झाल्या, स्वामी चरित्र सारामृताची पारायण झाले, खूप काही सेवा महाराजांनी करून घेतल्या. प्रसाद आणलाय, मसाले भात आणि शिरा. शिरा आरोहीने घेतला, आरोहीचा आणि माझा प्रसाद आहे, तर तिने आमच्या दोघांचा शिरा घेतला. आता मी हा प्रसाद मी आणि माझे मिस्टर सगळी सेवा करून झाली, महाराजांच्या चरणी रुजू केली. गुरुचरित्र सप्ताह आज स्वामी पुण्यतिथी निमित्त आपण सगळ्यांनी केला आणि सप्ताह काळात सगळ्या सेवा महाराजांच्या चरणी आपण रुजू केल्या. आणि आणि आता आता आज सांगता झाली आहे. प्रत्येकाने आपापला ग्रंथ आपापल्या जागी ठेवावा आणि मूर्ती अभिषेक झाल्यावर सगळं झालं म्हणजे झालंच आता आपलं काही नाही. आता तुम्ही कांदा, बटाटा, लसूण, भात सगळं सगळं खाऊ शकता, हरकत नाही. प्रसाद घे घेतल्यानंतर आपण आपल्या संसारिक आयुष्यात ज्या काही कर्म करत असतो ते सात दिवस तुम्ही केले न नव्हते, मग ते कांदा लसूण वर्ज्य असो किंवा काळं वस्त्र परिधान करणार असो, असे बरेच काही नियम होते, तर त्या त्याच्यातून तुम्ही मुक्त झालात आणि गुरुचरित्र सेवा घडली, सामूहिक सेवा तुमच्याकडनं घडली, खूप भाग्यवान आहात. ह्या वर्षी जरा महाराजांनी माझी खूप जास्त परीक्षा घेतली. ह्या सात दिवसाच्या सप्ताहात वाचनाला काही अडचण नाही आली, पण खूप जास्त चिडचिड झाली. त्याच्यात एक दिवस पूर्ण दिवसभर स्वामी तापाने फणफणला होता. त्याचा ताप इतका भयंकर होता की एकशे दोन एकशे तीन ताप होता त्याचा, आणि आम्हाला काय करावं कळत नव्हतं. डॉ डॉक्टरकडे त्या क्षणात नेलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही याला टरबूज खायला दिले म्हणून त्याला त्रास झाला, आता तीन चार दिवस हा ताप राहील, काळजी करू नका, मेडिसिन्स वगैरे दिलेल्या आहे. आणि त्याचा ताप असा होता की आम्ही त्याला हात लावला की मला चटका बसायचा, तर खूप रडायचा. म्हणजे पहाटे मी सेवा करून घेत होती, पण दिवसभर पण त्याचा चिडचिड त्याचं सगळं होतं. तर ह्या दोन याच्यात गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस म्हणजे तो बुधवारी त्याचा ताप सगळा गेला. ते महाराजांची अखंड कृपा. ते पण तुम्हाला सांगते काय झालं की तो इतका फणफणला होता दुपारी, बुधवारी त्याला बुधवारी पहाटे ताप आला, त्याला लगेच बुधवारी दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्यावर मग घरी आणलं. घरी आणायचं म्हणजे की ठीक आहे नॉर्मली कलिंगड दिले म्हणजे तुम्ही देऊ नका मुलांना वगैरे असं त्यांनी सांगितलं. आणि मग नंतर आम्ही घरी आलो आणि त्याला अचानक खूप जास्त ताप आला, खूप जास्त आला ताप की इतका आला की त्याला म्हणतो ना की आम्हाला चटके बसत होते. तर मग माझं एकच होतं की मला माहिती आहे की महाराज हे करणार आहे आणि पारायणाला बसले आहे, पोराला चार चार पाच दिवस ताप आल्यावर मी कसं वाचू, कारण तो रात्रभर कुणकुण कुणकुण करणार, पहाटेसुद्धा तो कुणकुण कुणकुण करणार, मग कसं वाचणार, असं शंभर प्रश्न मनात होते. पहिल्यांदा पारायण केली आहे, मग माझं काही चुकलं का, असं तुमच्यासारखे माझ्या मनात प्र प्रश्न आले की महाराज असं का केलं तुम्ही किंवा असं का घडलं, काही चुकलं का माझं. पण माझ्या मनात होतं की हा महाराज आहे, कदाचित हा माझा परीक्षेचा काळ असू शकतो. मग अशा वेळेस मी काही नाही बिंदास त्याला मांडीवर घेतलं, त्याला मी मेडिसिन दिल्या होत्या, मांडीवर घेतलं त्याला, थोडंसं आपण ज्या पद्धतीने मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या वगैरे ठेवल्या आणि अखंड अडीच तास श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे नामस्मरण सुरू केलं. जो अक्कलकोटचा अंगारा आहे माझ्याकडे तर तो त्याच्यानं उतरता याने लावला, म्हणजे आधी कपाळी लावलं, मग इथे लावलं, मग पोटाला लावलं आणि मग पायाला लावलं, असं तीनदा उतरवला तो आणि अखंड नामस्मरण सुरू केलं. आता मला माहिती आहे करता करविता तूच एक स्वामीनाथ आहे, हे ना ऐतिहासिक सत्य आहे ज्याला कोणीही नाकारू शकत नाही. माझं ते सुरू झाल्यावर अगदी त्याला दोन अडीच तास मी त्याला कंटिन्यू घेऊन बसले, त्याचं कुणकुण कुणकुण चालू होती, माझं अखंड नामस्मरण चालू होतं तिकडे. म्हटलं आता तेव्हा असं होतं की घरातली पण कामं असतात, तुमच्या जबाबदाऱ्या असतात, त्या तुम्हाला पार पाडणं महत्त्वाचंच असतं, तर ते पण चालू होतं. पण ठीक आहे म्हटलं आता याचं याला याला बरं बरं करणं महत्त्वाचं आहे. तर मग अखंड नामस्मरण चालू होतं ते अडीच पावणे तीन तास, म्हणजे खरं त्याला दुपारी ताप आला, मग अडीच तास मी त्याला शांत केलं, त्याला झोपी लावलं, अडीच तासानंतर तो झोपला आणि मग संध्याकाळी हळूहळू हळूहळू त्याचा ताप कमी झाला. टचवूड महाराजांच्या कृपेने त्याला काही परत ताप आला नाही. तर असंख्य अशा अडचणी आल्या. गुरुवार शुक्रवार दोन दिवस तर मी लिटरली रडली, म्हटलं महाराज काय इतके चिडचिड होतीये किंवा हा का मला इतका त्रास देतोय. त्याचं असं होतं की तू मलाच घेऊन बस, तू मलाच घेऊन बस. कधीही काळी न उठणारा माझा पोरगा साडेपाच सहालाच उठून बसायचा आणि मग मी त्याला झोका द्यायची. एक दोन दिवस असं झालं की तीन चार वेळा मला उठावं लागलं त्याला झोका देण्यासाठी. असो, पण बघा आता लहान बाळ असल्यावर या गोष्टी घडणारच आणि होतातच ते. ते प्रत्येक आईला ह्या फील्डमधून जावंच लागतं, याला कुठलाच ऑप्शन नाही आहे. पण हे सगळं क- करत असताना महाराजांच्या म्हणजे मनात एकच होतं की महाराज तुम्ही करून घ्या, तुम्ही करून घ्या, इथपर्यंत आणलं आहे, तुम्ही माझा सांगता पारा पारायणाची चांगली करून घ्या. तर काल पण मी रडली, खूप रडली. म्हटलं देवा हे कधी संपेल महाराज, की हा किती चिडचिड करतो. म्हणजे तो चिडचिड नाही करत, तो ॲक्टिव्ह आहे, तो अति जास्त ॲक्टिव्ह येतो. त्याला असं जग फिरायचं आहे, त्याला असं म्हणतो ना की त्याला फिरायचं, त्याला घरात राहायचं नाही त्याला. आणि मा माझं असं तो घरातच थांब, तर ते थोडंसं होतं. पण ठीक आहे, चला महाराजांनी खूप छान. आणि आज असं झालं की म्हणजे सगळे सेवा होईपर्यंत तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, अभिषेक करणं, या सगळ्या सेवा करणं, याचा मला एक तास गेला, सगळा माझा स्वयंपाक झाला, सगळं होईपर्यंत स्वामी होऊ नये का होऊ नये. आणि नंतर आरती करायला बसणार तर तेव्हा तो उठला, मग त्याला खाऊ पिऊ घातलं, मग त्याने आरतीला पण तो थांबला, टाळ्या वगैरे वाजवल्या, मग केंद्रात जाऊन आली, सगळं छान झालं. पण हो, पहिल्यांदा माझ्या बाबतीत असं घडलं, पारायण करत असताना माझी चिडचिड कधी इतकी झालेली नाही आहे. पण अगेन जो दोष असतो, जी बाधा असते, तुम्ही एखाद्या वेळेस रडता, कोणाला आळस येतो, कोणाला शिंका येतात, कोणाला झोप येते, तर आला तर माझं असं असतं की मला माझं आत्ता असं घडलं की मला खूप चिडचिड झाली, माझी प्रचंड चिडचिड झाली. आणि ती कदाचित तो पण एक परीक्षेचा काळ होता की बाळच आपलंच आपल्याला थोडंसं त्रास देत आहे की माझंच ऐक, माझ्याबरोबर चल, माझ्याबरोबर झोप, हे कर ते कर. पण त्या घटना घडल्या, पण छान आहे, महाराजांनी मला यातून व्यवस्थित झालं आणि सगळी सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते. आणि तुमचं पण सेवा घडली असेल. आणि आता स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे, जे म्हणजे मला चार ते पाच वाजता मी पठण करेल, म्हणजे मी मोकळी. ठीक आहे, मोकळी नाही अजून बऱ्याच सेवा बाकी <laughs> त्या पण करायच्या आहे. बघू चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.